नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. बऱ्याच जणांना पत्तागोबी म्हणतात किंवा बंदगोबी पण म्हणतात, काही जण आवडत नाही. तर आज मी अशा सिंपल पद्धत आहे पण एकदम मस्त आणि टेस्टी लागते, जे की न आवडणारे सुद्धा सगळेजण खातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया पत्तागोबीची भाजी किंवा बंदगोबीची भाजी. तर इथे मी एक ते दीड पळीवर तेल टाकलेलं आहे. गॅस माझा फुल करते आपलं तेल गरम होण्यासाठी. एक पत्तागोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदा घेतलेला आहे, कांदा आणि कोथिंबीर. आणि जे मॅजिक आहे यात, ते मॅजिक म्हणजे हे आलं एक इंच, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि दोन ते तीन मिरची आहे, जे की मी पेस्ट करून घेतले. तुमच्याकडे जर ठेचा असेल आधीचाच तर ते तोही यूज करू शकता तुम्ही. तर आता आपण तेल टाकतोय आपलं. आता सध्याला म्हणतात पत्तागोबी, परत फ्लावर, थंडीचे दिवस असल्यामुळं भरपूर प्रमाणात भेटतोय, त्यामुळं अशा भाज्या सीझनेबल ज्या भाज्या आहेत त्या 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 सीझनमध्ये खाव्या, म्हणजे टेस्टी लागतात. तेल आपलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर हे जे पेस्ट आहे, माझी जी हिरवी मिरची आहे ती कच्ची आहे, म्हणजे हे सगळं वाटण कच्चंच आहे. तर हे वाटण टाकते मी आता यात. एक एक सेकंद ते दोन सेकंद याला फ्राय होऊ देऊ आपण. फ्राय झाल्यानंतर हलकंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. मग आपण यात टाकूया कांदा. कांदा ऑप्शनल आहे, काही जण खात नसतील तर स्किप करा कांदा लसूण, फक्त आलं आणि मिरची टाकू शकता. तर याला मी आता कांद्याला फ्राय करून घेते अगोदर. जास्त पण ब्राऊन करायचं नाही आपल्याला कांदा. हलकासा फ्राय झाल्यानंतर यात आपण टाकणार आहोत हळद. एकदम झटकीपट पाच मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता मुलांना, किंवा ऑफिसमध्ये जर टिफिन द्यायचा असेल तर तिथेही देऊ शकता, सगळ्यांना खूप आवडेल. पाव चमचा हळद टाकलेली आहे मी.
तिखटाचं प्रमाण जे हिरवी मिर-, मिरची मी यूज केलेली आहे ते तुमच्या अकॉर्डिंग अकॉर्डिंग टाका, कारण काही जणांना तिखट जास्त लागतं, काही जणांना कमी लागतं. आता ही आपली बंदगोबी किंवा पत्तागोबी आपण टाकून घेऊया यात. यात जाईल आता चवीनुसार मीठ. याला हलकंसं पाणी पण सुटतं, पाणी घालायची गरज नाही. तर अर्धा चमचा सध्याला मीठ टाकलेलं आहे मी, नंतर टेस्ट करून ॲड करूया आपण, कमी जास्त जर झालं तर. याला छानपैकी असं फ्राय करून घेऊ मस्त. तर आता हे एक बंदगोबी जे आहे याला चिरत बसण्यापेक्षा काय करायचं, एक ग्लास घ्यायचा, मी दाखवते तुम्हाला. आता याला मी झाकून ठेवते मीडियम फ्लेमवरती. याला छानपैकी असं शिजू द्यायचं आहे. मस्त सुगंध दरवळतोय <laughs> भाजीचा सगळीकडे. तर एक ग्लास घ्यायचा किंवा एक वाटी घ्या, काहीही घ्या, त्याच्यानी जी बंदगोबी असते त्याच्यावरती असं फक्त टॅप करायचं आहे जोराजोरात, म्हणजे ती अशी चिरली जाते, चिरत बसायची काहीच गरज नाही. चला तर मग याला वाफवून घेऊया. तर मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. बघा, दोन वेळेस मी याला खालीवर करून घेतलेलं आहे. हार्डली पाच मिनिट लागतात याला शिजण्यासाठी. अशी चटपटीत आणि चमचमीत पटकन झटकीपट बनणारी ही भाजी आपल्याला होऊन जाईल. माझा व्हिडिओच आहे पाच मिनिटाचा, तर तुमची पण भाजी लवकरात लवकर बनेल. चला मग याला मी सर्व करायला घेते.
तर सर्व करण्याआधी मी यात कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवा. कुठेही गावाला जाते वेळेस वगैरे घाई असेल किंवा टिफिनला द्यायचं असेल तर अगदी पाच मिनिटात तुमची सहजासहजी ही भाजी बनवू शकते. चला तर मग आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.